श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे मकर संक्रांत. सौभाग्यवती स्त्रियांचा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो तो म्हणजे मकर संक्रांत. जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. या मकर संक्रांतीपासूनच थंडी ही हळूहळू कमी होताना आपल्याला बघायला मिळते आणि दिवस हा हळूहळू मोठा होतो संक्रांतीपासून आणि रात्र ही लहान होऊ लागते. संक्रांतीपासूनच उत्तरायणाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांती देवी कोणत्या वाहनावर बसलेली आहे, कोणत्या दिशेस जात आहे, कोणत्या दिशेस बघत आहे, वस्त्र कोणते परिधान केलेले आहेत, सर्वात महत्त्वाचं संक्रांती हा सण दान धर्मासाठी, स्नानासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी दान काय करायचं आहे, पुण्य फल काय आहे आणि कोणती कामे वर्ज्य आहेत म्हणजे कोणती कामे करायची नाहीयेत, तर या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर आपण पुण्यकाळ बघूया. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हा संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. आता टायमिंग मध्ये बघूया. सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. आता आपण संक्रांती देवीविषयी माहिती बघूया. अतिशय महत्त्वाची आहे कारण ही माहिती असणं संक्रांतीच्या वेळी आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने यंदा संक्रांती देवीचा वाहन हे घोडा आहे. संक्रांती देवी घोड्यावर बसून आलेली आहे. उपवाहन सिंह असून संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि आपल्या धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात त्या रंगाचे वस्त्र म्हणजे त्या रंगाची साडी ही आपल्यासाठी वर्ज्य असते, ती आपण परिधान करायची नसते. तुम्ही बघितलं असेल की कोणतंही व्रतवैकल्य असेल किंवा शुभ कार्य असेल, मंगल कार्य असेल त्यासाठी काळा रंग हा वर्ज्य मानला जातो, पण संक्रांतीसाठी काळा रंग हा शुभ मानला जातो आणि संक्रांतीला सर्रास महिला काळ्या रंगाची साडी घालताना आपण बघतो. पण यंदा दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला काळ्या रंगाची साडी घालायची नाहीये. तुम्ही जरी नवीन घेतली असेल तरीही ती घालायची नाहीये, कारण ती संक्रांती देवीने तो रंग परिधान केलेला आहे. मग संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे, नेसायची आहे, कोणते पाच असे असे शुभ रंग आहेत की ज्यापैकी कोणत्याही एका रंगाची साडी आपण संक्रांतीच्या दिवशी नेसू शकतो, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला संक्रांती दिवशीच्या अजून बऱ्याचशा गोष्टी माहिती होतील आणि बरीचशी माहिती मिळेल, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता.
आता संक्रांती देवीने हातात शस्त्र म्हणून भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून संक्रांती देवी ही बसलेली आहे. वासाकरता संक्रांतीने हातात दुर्वा घेतलेल्या आहेत आणि संक्रांती देवी चित्रान्न भक्षण करत आहे. जातीने संक्रांती देवी ब्राह्मण आहे. भूषण सोने पर धारण केलेले आहे. वार नाव घोरा आहे व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. संक्रांती देवी उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि ती नैऋत्य दिशेस बघत आहे. आता आपण बघूया संक्रांतीचे फल काय आहे. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या यंदा दोन हजार चोवीस मध्ये महाग होतील व संक्रांती देवी जिथून आलेली आहे, ज्या दिशेने ती आलेली आहे तेथील लोकांना, तेथील जनतेला सुख, समृद्धी आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. म्हणजे त्यांच्यासाठी हे जे वर्ष आहे ते अगदी सुखा समाधानाचं राहील. आता आपण बघूया की संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दान काय करायचं आहे, कारण संक्रांत ही दानासाठी अतिशय प्रभावी मानली जाते आणि संक्रांतीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे स्नान मानलं जातं. एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान करणं, गंगा स्नान करणं हे आपण करू शकतो. तीर्थ स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे, पण आपल्या प्रत्येकालाच हे शक्य असेल असं नाही. त्यामुळे आपण काय करायचं आहे की संक्रांतीच्या दिवशी गंगाजल जे असतं ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. म्हणजे काय की काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. त्यासाठी आपल्याला गंगा स्नान केलेलं फळ मिळावं यासाठी गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी आवर्जून टाकायचे आहे. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला संक्रांतीच्या पर्व काळामध्ये द्यायचे दान म्हणजे नवे भांडे, गाईला चारा आपण देऊ शकतो, अन्नदान आपण करू शकतो, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी या वस्तू आहेत. यापैकी कशाचेही आपण दान करू शकतो. आणि बघा, यापैकी काहीच शक्य नसेल ना, काही हरकत नाही. एखाद्या गरीबाला, एखाद्या गरीब कुटुंबाला, गरीब कुटुंब नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये आपण शिदा दान केला तरीही पुण्याचं आहे, कारण या दिवशी दानाला महत्त्व आहे आणि अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. त्यामुळे कोणाला तुम्ही खाऊ घालत असाल तर त्यांना जेवू घाला किंवा आपण शिदादान सुद्धा देऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.